शरद पवार गटाकडून आता माढ्याच्या उमेदवारासाठी मोठ्या हालचाली सुरू झाल्या असून माढा लोकसभा मतदारसंघासाठी धैर्यशील मोहिते पाटील किंवा संजीवराजे निंबाळकर यांच्या नावाची घोषणा आता लवकरच करणार असल्याचे संकेत शरद पवार गटाकडून मिळत आहेत. येत्या 12 एप्रिल रोजी माढ्यासाठी उमेदवारी घोषित करण्यात येणार असून 16 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार असल्याचा कार्यक्रम फिक्स करण्यात आल्याचे समजते. त्यामुळे माढा मतदारसंघामध्ये महायुतीमध्ये बंडखोरी निश्चित मानली जाते. या बंडखोरीमुळे भाजपला माढा मतदारसंघात मोठा धक्का बसणार हे नक्की. कारण यंदा या लोकसभा निवडणुकीत मागील निवडणुकीसारखा कोणताही मोदी पॅटर्न चालणार नसून यंदा केवळ विद्यमान खासदार निंबाळकर यांच्या विरोधातील शेतकऱ्यांच्या संतापाची लाट आणि महागाईचा भडका हा पॅटर्न चालणार आहे. त्यामुळे नक्कीच याचा फायदा शरद पवार गटाला होणार आहे.